ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड.
ग्रामपंचायत या गावामध्ये एका महिन्यापासून पाण्याची अतिशय जास्त प्रमाणात टंचाई निर्माण झाली, जेणेकरून या गावामध्ये यापूर्वी पेयजल योजना एक कोटी पस्तीस लाखाची ही बुडीत निघाली, जेणेकरून त्या योजनेचं पाणी जनतेला पाजलंच नाही. तरी पण त्याच ठिकाणी त्याच मार्गावर जलजीवन मिशन योजना अंतर्गत सात कोटीच्या वर तीच योजना तिथं राबवण्यात आल्यामुळे आणि आजही तशीच समस्या निर्माण झालेली आहे आणि त्यातून लोकांना व गावाला कसल्याच प्रकारे एक थेंबही पाणीचा पुरवठा नाही झाला. बापू पाणी आणायला कुठून?
पाणी
इस्लापूर मुराला की
हो.
झालं.
इस्लापूरमध्ये पाणी नाही.
बाई, नाव काय तो?
शांताबाई.
कांता. गाव कोणतं? कोण्या गावावरून बोलाली?
इस्लापूर.
कोण्या गल्लीतून बोलाली? जयनगर. आता हे ढोंग्या डोक्यावर पाणी आणत आहे, किती दिवसापासून पाण्याची समस्या आहे इथं? ज- एक महिना झाला ना?
झालं बाबा. हो.
आणि बाहेरचं पाणी कुठं यायले की नाही तुम्हाला कोणीकडून?
नाही येत रे. यात बाहेर जमीन.
इथून किती किलो आहे अर्ध? कुठून आणायले आता तुम्ही पाणी?
त्या फिल्टरच्या पाण्यात.
पाण्यातून आणायले आहे की नाही? मग आंघोळीला वगैरे, धुणं धुवायला वगैरे पाणी तेच पाणी आहे की नाही?
तेच. पाणीच नाही दुसरं.
आता हे सरकारी जे नळ आहात समजा, ते पाणी अं, येणार गेलं आहे की नाही? मग आता या ग्रामपंचायतवाल्याला म्हणा, सरकार अं, कर्मचाऱ्याला म्हणा किंवा वरी मंत्रीले वगैरे म्हणा, तर त्याला काय संदेश आहे? पाणी लवकरात लवकर सोडा की.
हो, पाणीच नाही म्हणाले जंगल.
नाही, मग आता कसं करा मग तुम्ही आता?
काय कसं भरून मरून जा.
मरून जावा आहे की नाही? दुसरीकडून पाणी योजना वगैरे केलं तर चांगलं होणार नाही का?
होईना त्याला.
हा.
ज्या- ज्याच्याजवळ पैसा आहे त्याच्याजवळ पाणी आहे.
असं आहे का?
हा.
बरं बरं ठीक. इस्लापूरमध्ये पेयजल योजना ही का बुडीत निघ निघाली आणि कशामुळं ही योजना बंद पडली यांचं जर कारण जर शोधलं असतं, आज खरोखरच इस्लापूर वासियांना आज पाण्यासाठी भटकती अवस्था झाली नसती. परंतु हा शोध न घेता त्याच ठिकाणी तशाच मार्गानं जलजीवन मिशन ही योजना राबवल्यामुळे ही ही योजना अ, फेल झाली आहे.